अष्टविनायक यात्रेसाठी मला घेऊन जाणार म्हणून संजूभाऊ बोलले होते, पण मी सांगितलं की पाटलांच्या सोबत आहे म्हणून मी नाही येऊ शकणार. Satara मध्ये पाटलांची तब्येत बिघडलेली पाहिल्यानंतर पुन्हा विचार केला की अष्टविनायकाच्या चरणावरती नतमस्तक होऊया आणि पाटलांना दीर्घायुष्य लाभू दे अशी विनंती गणरायाच्या चरणावरती करूया म्हणून अष्टविनायक दर्शनाला सुरुवात झाली आणि ओझरचा विघ्नेश्वर या गणरायाच्या चरणावरती नतमस्तक होऊन पोचल्यावर स्नान केलं.
डायरेक्ट तिथं डायरेक्ट याला
स्नान केल्यानंतर चहाची व्यवस्था करण्यात आली होती.
गेल्याच्या नंतर लगेच दर्शनाला पाठवून देऊ.
ज्याला ब्लॅक टी हवा आहे त्याच्यासाठी ब्लॅक टी आणि ज्याला दुधाचा चहा प्यायचा आहे त्यांच्यासाठी दुधाचा चहाची सुद्धा व्यवस्था होती.
दर्शन बसा आणि चहा घेऊ.
ब्रेडसुद्धा त्याच्यासोबत दिले गेलेले होते. पांडुरंग यात्रा कंपनीच्या वतीने अत्यंत उत्तम सोय त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. आणि पुढे मग आम्ही स्नान झालं होतं तर चहा पण घेतला.
यात्रा आपली सुरू झाली आजपासून.
नंतर दर्शनासाठी निघताना ह्या सूचना मिळत होत्या.
तर आज आपण पहिला गणपती जो ओझरचा विघ्नेश्वर आहे, विघ्नेश्वराचं आज आपण आता दर्शन घ्यायचं. दर्शन घेतल्याच्या नंतर आता काय तिथं फार गर्दी नाहीये. गेल्याच्या नंतर सगळं निवांत दर्शन घ्यायचं, सगळं बघायचं. बघितल्याच्या नंतर दर्शन करून इकडे यायचं. इथं आल्याच्या नंतर आपण इथं चहा आणि टोस्ट, आपलं चहा आणि टोस्ट होईल इथं. इथून ते झाल्याच्या नंतर आपण निघून इथून दहा किलोमीटरवर लेण्याद्री, लेण्याद्रीला जाणार. लेण्याद्रीला गेलो की आपण तिथं नाश्त्याचं तिथं नियोजन करणार. तोपर्यंत तुम्ही दर्शन करून खाली आले की आपण नाश्ता करणार. नाश्ता झाल्याच्या नंतर आपण आज भीमाशंकरकडे जाणार. भीमाशंकर करून आपण मुक्कामी आज घोडेगावला येणार. घोडेगाव तिथं मुक्काम म्हणजे आपण एक दीड दोन वाजेपर्यंत रात्री तिथं थांबणार आहे. तिथून रात्री दोन वाजता जरी निघलो तर सकाळी उद्या पाली पाली आणि मढ करायचं आणि परत रिटर्न इकडे यायचं. पुढली सूचना मी सांगतोच आता सगळ्यांनी बरोबर. चला चला चला.
सकाळी सकाळी ओझरच्या विघ्नेश्वराच्या गा मंदिरामध्ये आम्ही पोहोचलो आणि ही नयनरम्य दृश्य अगदी मनाला प्रसन्न करणारी होती. आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पोहोचतानाची ही सर्व दृश्य, आम्ही सर्वजण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पोहोचलो. पोहोचताच विघ्नहर्त्याचं दर्शन झालं.